अहिल्यानगर शहर शिवसेनेच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त अभिवादन. सोमवारी 14 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता अहिल्यानगर शहर शिवसेनेच्या वतीने मार्केट यार्ड येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी शहर प्रमुख किरण काळे, जिल्हा प्रमुख राजेंद्र दळवी, माजी नगरसेवक योगीराज गाडे यांसह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज आपले संविधानाचे शिल्पकार माननीय डॉक्टर साहेब बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज शिवसेनेच्या वतीने इथं त्यांच्या जयंतीनिमित्त आज इथं शिवसेनेच्या पक्षाच्या वतीने अभिवादन करण्यात आलेलं आहे. आज खरं तर आपल्या भारताची लोकशाही जी आज आपण पाहतोय, जी लोकशाही आहे, याचे खरं शिल्पकार जे आहेत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्यामुळं त्यांना आमच्या शिवसेनेच्या वतीने आम्ही भावपूर्ण आदरांजली देतो आणि त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांची जे विचारधारा आहे हे समाजात पोहोचले पाहिजे तळागाळात, हीच आमची इच्छा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विश्वरत्न, भारतरत्न, भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती आहे. अहिल्यानगर शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये ही जयंती सगळे शिवसैनिक जे आहेत ते या ठिकाणी साजरी करतायत. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आज देशामध्ये ज्या पद्धतीची परिस्थिती आहे, या परिस्थितीमध्ये देशाला अखंडपणे एकत्र ठेवण्याचं काम हे केवळ बाबासाहेबांचं संविधानच करू शकतं. बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूलमंत्र दिला. त्यामुळे आजचा जो भारतीय समाज आहे, भारतीय व्यवस्था जी आहे ती बाबासाहेबांनी दिलेल्या विचारावरती उभी आहे. आजची तरुण पिढी असेल किंवा समाज असेल, या समाजाला बाबासाहेबांचे विचार जे आहेत ते अत्यंत दिशादर्शक आहेत. आम्ही या महामानवाला आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं वंदन करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आजच्या 134व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी नगर शहर आणि नगर जिल्हा शिवसेनेच्या वतीने खरं म्हणजे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला अभिवादन करण्यात आलं. खरं म्हणजे आपण पाहतो या देशामध्ये राज्य घटना जी लिहिली असेल ती बाबासाहेबांनी आणि खरं म्हणजे त्याच्यावर आज आपण सारं हे चालू आहे, जीवन चालू आहे. आणि म्हणून अशा महामानवाला अभिवादन करण्यासाठी आज या ठिकाणी नगर जिल्हा शिवसेना, त्याचप्रमाणे नगर शहर शिवसेना या ठिकाणी अभिवादन करून त्यांना विनम्र अभिवादन करतो.